शेवटी एकदाची प्रतीक्षा संपली. माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या आग्रहास्तव तयार झालेले मराठी वाचन लेखन शिकू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी ज्ञानरचना अभ्यास पद्धतीवर आधारित मराठी भाषा अभ्यास पुस्तिका हे आज सकाळीच मला माझ्या ताब्यात मिळाले. याच्यामध्ये NEP 2020नुसार भरपूर साहित्य आहे. सोबतच हे असे QR code ठिकठिकाणी दिलेले आहेत. हे QR code तुम्ही स्कॅन केले की तुम्हाला या पुस्तकातील प्रत्येक अक्षरगट कसा घ्यायचा हे अगदी व्यवस्थित समजणार आहे. मुख्यतः या पुस्तकात काय आहे तर अक्षर गट 1 ते 9 मधले चित्रावरून अक्षर ओळख, शब्दचक्र, अक्षरलेखन, शब्द, वाक्य, वाचनपाठ व स्वाध्याय भेटणार आहेत. भरपूर जोड शब्द भेटणार आहेत. 41 प्रात्यक्षिक व उपक्रम यादी देखील भेटणार आहे. नमुन्यासाठी मी तुम्हाला अक्षर गट 1 दाखवते. हे बघा, अक्षर गट 1ची ओळख, त्यानंतर त्या अक्षरांवरून तयार झालेले शब्द, वाक्य, वाचनपाठ व हेच अक्षर वापरून तयार केलेले असे भरपूर प्रमाणात स्वाध्याय बघायला मिळतील. हे बघा, तुम्ही पूर्ण पुस्तकाची एक झलक इथे पाहू शकता. पुस्तक अतिशय दर्जेदार व क्वालिटीचं झालेलं आहे आणि पुस्तकाच्या बॅक पेजवरती सर्व माहिती दिलेली आहे की या पुस्तकातून तुम्हाला काय भेटेल. जर पुस्तक ऑर्डर करायचं असेल तर ह्या 2 नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.